आता बातमी आहे Raigad जिल्ह्यातल्या Mahayuti मधल्या वादाची. Raigad जिल्ह्यामधले खासदार सुनील तटकरेंचा बालेकिल्ला असलेल्या रोह्यामध्ये काल अनेकांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलाय. यावेळी शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवींनी पुन्हा एकदा तटकरेंवर जहरी टीका केली आहे. Roha कुणाची मालकी नाहीये, त्यांचा आता हिशोब चुकता करणार असंही आमदार दळवी म्हणाले. त्यांनी एक प्रकारे थेटपणे Sunil Tatkare यांना इशारा दिलाय.
की इथले जे नेते आहेत त्यांनी अनेक वेळा अनेकांना फसवले, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे मला तर तीन वेळा फसवलं आहे, आमच्या रवी शेठना दोन वेळा फसवले, भरत शेठला म्हणजे दोनदा की एकदा फसवलंय. पण फसवणे हा त्यांचा धंदा निश्चित आहे. मला माहित आहे इथे सभा होणं खूप कठीण आहे, कारण ताई भाई साहेब लगेच तुम्हाला फोन करा मत जाऊ इस कार्यक्रम में, कारण त्यांचा कार्यक्रमच करायला आलोय, त्याच्यात चिंता करू नका. आम्ही तुमचा शेवटचा हिसाब करणार आहोत, त्याची काय चिंता करायची गरज नाही.